नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे current Adda Marathi या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण पाहणार आहोत दोन डिसेंबर दोन हजार वीसच्या चालू घडामोडी आणि त्याचबरोबर त्याच्याशी रिलेटेड जेवढा काही जी एसचा पोर्शन इम्पॉर्टंट आहे तो देखील आपण इथे कव्हर करून घेत आहोत. तर बघा, आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी जे कोणी विद्यार्थी मित्र आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा, जेणेकरून रोज सकाळी सात वाजता जेव्हा आपले लेक्चर अपलोड होते तेव्हा तुम्ही ते पाहू शकाल. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण बी एस एफचा छप्पन्नावा स्थापना दिन, ब्रह्मपुत्रा नदीवरील पहिला downstream, organ donor memorial, I C C player of the इयरचं नामांकन आणि भारतीय सैन्याची सायकल मोहीम एवढ्या महत्त्वाच्या करंट इश्यूजवरती डिस्कशन करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा विद्यार्थी मित्रांनो, ज्याचा तुम्हाला तुमच्या परीक्षेमध्ये नक्कीच फायदा होणार आहे. आजच्या सेशनला सुरुवात करण्यापूर्वी आजचा तुमच्यासाठीचा प्रश्न काय ते पाहूयात. नुकत्याच कोणत्या विधेयकाच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी दिल्ली चलो अभियान सुरू केलं आहे असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, हा जो प्रश्न आहे तो प्रिव्हियस लेक्चरवरती आधारित आहे आणि याचं जे काही योग्य उत्तर आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा विद्यार्थी मित्रांनो. तर आजच्या सेशनमधील आपला पहिला प्रश्न काय ते पाहूयात. अलीकडे सीमा सुरक्षा दलाने म्हणजेच बी एस एफ किंवा ज्यालाच आपण बॉर्डर सिक्युरिटी फोर्स असं म्हणतो ने आपला छप्पन्नावा स्थापना दिन कधी साजरा केला असं तुम्हाला प्रश्न विचारला. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार एक डिसेंबर. बघा, एक डिसेंबर रोजी सीमा सुरक्षा दलाने किंवा बी एस एफने आपला छप्पन्नावा स्थापना दिन जो आहे तो साजरा केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, बी एस एफची जी स्थापना आहे ती एक डिसेंबर एकोणीसशे पासष्टला झालेली आहे. तर हेडक्वार्टर आहे न्यू दिल्ली या ठिकाणी आणि डायरेक्टर जनरल आहेत सध्याचे राकेश अस्थाना. बघा, मोटो काय आहे बी एस एफचा? जीवनपर्यंत कर्तव्य किंवा ज्यालाच आपण ड्युटी अन टू डेथ असं म्हणतो. त्याच्यानंतर बघा, इथे अदर ऑप्शन डिस्कस करायचे झाले तर एकोणीस नोव्हेंबरला वर्ल्ड टॉयलेट डे किंवा ज्यालाच आपण जागतिक शौचालय दिवस असं म्हणतो हा साजरा करण्यात आलेला आहे. आणि दोन हजार वीसची वर्ल्ड टॉयलेट डेची थीम बघा, sustainable sanitation and climate change अशी होती. त्याच्यानंतर एकवीस नोव्हेंबरला वर्ल्ड टेररिझम डे साजरा करण्यात आलेला आहे. तर सव्वीस नोव्हेंबरला संविधान दिन जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आलेला आहे कारण याच दिवशी भारताने संविधानाची स्वीकृती केली होती. त्याचबरोबर सव्वीस नोव्हेंबरला जागतिक पर्यावरण संरक्षण दिन देखील साजरा करण्यात आलेला आहे.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच कोणत्या देशाने ब्रह्मपुत्रा नदीवरती पहिला डाऊनस्ट्रीम बांधण्याची योजना आखली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तीन, चीन. बघा चीनद्वारे ब्रह्मपुत्रा नदीवरती पहिला डाऊनस्ट्रीम बांधण्याची घोषणा केली गेली आहे किंवा अशी योजना ते आखत आहेत. बघा दोन हजार पंधराला चीननं काय केलेलं आहे, चीनद्वारे तिबेटमधील जंगहू या ठिकाणी पहिलं जलविद्युत योजनेचं संचालन केलं गेलं होतं आणि ही जी योजना आहे तिला जगातील सर्वात उंच जलविद्युत स्टेशन मानलं जात आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा तुम्ही सिंधू जल परियोजनेबाबतीत ऐकलं असेल किंवा ज्यालाच आपण सिंधू करार असं म्हणतो, तर या कराराबद्दल तुम्ही ऐकलं असेल. या करारानुसार हा करार जो आहे तो भारत आणि पाकिस्तानच्या मध्ये झालेला आहे आणि या करारामध्ये असं नमूद केलं गेलं आहे की तीन पूर्व नद्या म्हणजेच रावी, बियास आणि सतलज या तीन नद्यांचा कंट्रोल जो आहे तो भारताकडे असणार आहे, म्हणजे या तीन नद्यांच्या पाण्याचा कंट्रोल. तर तीन पश्चिम नद्या आहेत सिंधू, झेलम आणि चिनाब, या तीन नद्यांच्या पाण्याचा कंट्रोल जो आहे तो पाकिस्तानकडे असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता हे ब्रह्मपुत्रेच्या बाबतीत लागू पडत नाहीये. बघा ब्रह्मपुत्रा ही जी नदी आहे या नदीवरती भारताचा त्याचबरोबर चीनचा कोणताही कंट्रोल नाहीये. त्यामुळे आता चीन काय करत आहे, ब्रह्मपुत्रेचं पाणी जे आहे ते आपल्या हिशोबाने त्यांच्याकडे वळवून घेत आहे आणि ही भारतासाठी खूप काळजीची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. तर याच ब्रह्मपुत्रा नदीवरती चीन जे आहे ते पहिलं डाऊनस्ट्रीम बांधत आहे. तर आता ब्रह्मपुत्रा नदीवरती बांधत आहे तर ब्रह्मपुत्रेचा उगम बघा तिबेटमधील मान सरोवर या ठिकाणी होतो आणि बांगलादेशमध्ये ब्रह्मपुत्रेला जमुना या नावाने ओळखलं जातं. बरेच वेळेला परीक्षेला प्रश्न विचारला गेलेला आहे, तर तुम्ही याला स्टार मार्क करून ठेवा. आता इथे चीनशी रिलेटेड क्वेश्चन आलेला आहे. तर बघा चीन चीन हा लोकसंख्येच्या बाबतीत जगातील सर्वात मोठा किंवा एक नंबरचा देश आहे आणि क्षेत्रफळाच्या बाबतीत आशियामध्ये सर्वात मोठा देश हा चीन आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा चीनची जी राजधानी आहे बीजिंग आणि बीजिंगमध्येच एस सी ओ म्हणजेच शांघाई कॉर्पोरेशन ऑर्गनायझेशनचं हेडक्वार्टर आहे. त्याचबरोबर ए I I बीचं देखील हेडक्वार्टर बीजिंगमध्ये आहे. चलन आहे चीनचं रेनमिन, तर अध्यक्ष आहेत शी जिनपिंग. आणि भारताबरोबर एक्सरसाइज होतीये चीनची हँड इन हँड, तर ही जी हँड इन हँड एक्सरसाइज आहे भारताबरोबर ती डिसेंबर दोन हजार एकोणीसला झालेली आहे चीनची आणि ही ह्याचं आयोजन जे आहे ते मेघालयामध्ये करण्यात आलेलं होतं विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर बघा चीनबद्दल जर करंट अपडेट बघायचं झाल्या तर जगातील सर्वात मोठ्या जनगणनेची सुरुवात जी आहे ती चीनमध्येच झालेली आहे. त्याचबरोबर चीनचं चांद्र मिशन आहे चांग ई फाईव्ह नावाचं, यावरती चीन सध्या काम करत आहे. तर चीनमधील एक शहर आहे हाँगकाँग या नावाचं, तर हे जे शहर आहे हे जगातील सर्वात महागड्या शहरांच्या यादीत एक नंबरवरती किंवा अव्वल स्थानी आहे विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ऑर्गन डोनर मेमोरियलचे उद्घाटन केले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, राजस्थान. बघा राजस्थानचे जे मुख्यमंत्री आहेत श्री अशोक गेहलोत यांनी अलीकडेच जयपूर या ठिकाणी ऑर्गन डोनर मेमोरियलचं उद्घाटन केलेलं आहे. बघा भारताचं पहिलं वॉर मेमोरियल जे आहे ते दिल्ली या ठिकाणी आहे आणि या वॉर मेमोरियलमध्ये बघा भारतातील शहीद झालेले जे सैनिक आहेत त्यांचं नाव या वॉर मेमोरियलच्या दगडांवरती कोरण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, सेम त्याच पद्धतीनं किंवा त्याच वेनं हे जे ऑर्गन डोनर मेमोरियल आहे ते बांधण्यात आलेलं आहे किंवा त्याच पद्धतीनं ज्या लोकांनी त्यांचे ऑर्गन डोनेट करून कोणाचं तरी प्राण वाचवला आहे अशांची नावं या ऑर्गन डोनर मेमोरियलमध्ये लिहिली जाणार आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा सत्तावीस नोव्हेंबरला राष्ट्रीय ऑर्गन डोनर डे जो आहे तो साजरा करण्यात आलेला होता आणि याच निमित्ताने या मेमोरियलचं उद्घाटन जे आहे ते राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांनी केलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता हे राजस्थानमध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर बघा राजस्थानबद्दल जर करंट अपडेट जाणून घ्यायचे झाल्या तर कायदा बनवून मास्क अनिवार्य करणारं देशातील पहिलं राज्य हे राजस्थान आहे. त्याचबरोबर जैव इंधन नीती किंवा ज्याला आपण बायोफ्युएल पॉलिसी म्हणतो ही पॉलिसी लागू करणारं पहिलं राज्य देखील राजस्थान आहे. त्याचबरोबर इंदिरा गांधी मातृत्व पोषण योजना देखील राजस्थानने राबवलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या भारतीय खेळाडूला I C C player of the year अवॉर्डसाठी नामांकन मिळाले आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे दोन, विराट कोहली. बघा विराट कोहली यांना I C C player of the इयरसाठी नामांकन मिळालेलं आहे. आता I C C player of the इयरसाठी नामांकन मिळालेलं आहे तर I C सीचा फुल फॉर्म बघा इंटरनॅशनल क्रिकेट काउन्सिल, ज्याची स्थापना एकोणीसशे नऊला झालेली आहे. तर हेडक्वार्टर आहे दुबई यू ए ई या ठिकाणी आणि अध्यक्ष अलीकडेच बनलेले आहेत ग्रेग बार्कले जे न्यूझीलंडचे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तर हा क्वेश्चन आपण अलीकडेच कव्हर देखील केलेला आहे. तर सी ई ओ आहेत सध्याचे मनु सहानी. त्याच्यानंतर बघा I C सीबद्दल जर करंट अपडेट जाणून घ्यायचे झाल्या तर अलीकडेच I C सीच्या नवीन नियमांनुसार पंधरापेक्षा पंधरा वर्षांपेक्षा कमी वयाचे जे खेळाडू आहेत ते आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळू शकत नाहीयेत. आता इथे भारतीय खेळाडूंचा उल्लेख आलेला आहे. तर बघा विराट कोहली, विराट कोहली यांना ग्रेट लर्निंग ॲपचं ब्रँड अँबॅसेडर बनवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर बघा रोहित शर्मा, रोहित शर्मा हे मुंबई इंडियन्सचे कॅप्टन आहेत आणि मुंबई इंडियन्स ही टीम जी आहे ती सर्वाधिक वेळा म्हणजे पाच वेळा I P L जिंकणारी टीम बनलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. त्याच्यानंतर बघा के एल राहुल, के एल राहुल हे I P L twenty ट्वेंटीमध्ये सर्वाधिक रन काढणारे पहिले खेळाडू बनलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांना ऑरेंज कॅप देखील मिळालेली आहे. तर एम एस धोनी बघा एम एस धोनी हे two hundred I P L matches खेळणारे पहिले खेळाडू बनलेले आहेत. तर या क्वेश्चनचे रिलेटेड एवढे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत जे तुम्ही नोट डाऊन करून घ्या विद्यार्थी मित्रांनो.
आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडे कोणत्या राज्यात भारतीय सैन्याने सायकल मोहीम सुरू केली आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, अलीकडेच गुजरात आणि राजस्थान या दोन राज्यांमध्ये भारतीय सैन्याने सायकल मोहीम जी आहे ती सुरू केलेली आहे. तर या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे चार, एक आणि दोन. बघा, भारतीय सैन्याने एकोणीसशे एकाहत्तरला झालेल्या पाक भारत पाकिस्तान युद्धात भारतीय सशस्त्र बलाच्या स्वर्ण जयंतीच्या विजयाच्या पार्श्वभूमीवर एकोणीसशे एकाहत्तर किलोमीटरची सायकल अभियान जे आहे ते सुरू केलेलं आहे. आता एकोणीसशे एकाहत्तर किलोमीटरचंच का चालू केलेलं आहे, कारण एकोणीसशे एकाहत्तरला हे युद्ध झालेलं होतं म्हणून. हे जी सायकल मोहीम आहे ती गुजरात आणि राजस्थान या दोन राज्यात सुरू करण्यात आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा, भारतीय सैन्याने ही अभियान सुरू केलेलं आहे किंवा मोहीम सुरू केलेली आहे. तर स्थापना झालेली आहे भारतीय सैन्याची अठराशे पंच्याण्णवला. हेडक्वार्टर जर बघायचं झालं तर ते आहे न्यू दिल्लीमध्ये. तर अध्यक्ष आहेत सध्याचे एम एम नरवणे म्हणजेच मनोज मुकुंद नरवणे. तर मोटो आहे भारतीय सेनेचा सर्व्हिस बिफोर सेल्फ. बघा, करंट अपडेट जर बघायचं झाल्या भारतीय सेनेबद्दल तर भारतीय सेनेने अलीकडेच साई ॲप्लिकेशन लॉन्च केलेलं आहे, ज्याचाच अर्थ साईचा फुल फॉर्म बघा, सिक्युअर ॲप्लिकेशन फॉर इंटरनेट. आणि भारतीय सेनेचे नवीन इंजिनियर इन चीफ बनलेले आहेत लेफ्टनंट जनरल हरपाल सिंग. आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकत्याच जाहीर झालेल्या Q S World University Ranking two thousand twenty वनमध्ये कोणत्या भारतीय संस्थेने प्रथम क्रमांक पटकवला आहे असं तुम्हाला विचारलं. तर बघा, या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर आहे एक, I I T बॉम्बेने. बघा, जगातील टॉप फाईव्ह हंड्रेड युनिव्हर्सिटीचा समावेश आहे या रँकिंगमध्ये आणि भारतातील आठ युनिव्हर्सिटीचा याच्यामध्ये समावेश आहे, ज्याच्यापैकी I I T बॉम्बेचा एकशे बहात्तरावा, I I T दिल्लीचा एकशे त्र्याण्णवावा, तर I I T मद्रासचा दोनशे पंच्याहत्तरावा आणि I I T खडगपूरचा तीनशे चौदावा क्रमांक आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ह्या जर भारताच्या दृष्टिकोनातून बघायचं झालं तर I I T Bombay first rank करतंय, I I T Delhi second rank करतंय, I I T Madras third आणि I I T Kharagpur हे फोर्थ रँक करतंय. इथे नमूद करण्यासारखी गोष्ट आहे की पहिल्या हंड्रेडमध्ये, पहिल्या शंभरमध्ये भारताचं एकही संस्थान नाही आहे. आणि आशियातील पहिला जर बघायचं झालं तर ते आहे नॅशनल युनिव्हर्सिटी ऑफ सिंगापूर. बघा, जगातील पहिली जर रँकिंग बघायची झाली तर एक नंबरवरती आहे एम आय टी युनिव्हर्सिटी, त्याच्यानंतर सेकंड नंबरवरती आहे स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटी आणि थर्ड नंबरवरती आहे हार्वर्ड युनिव्हर्सिटी.
तर आजचं सेशन संपण्यापूर्वी तुमचा लास्ट डे क्वेश्चन काय होता ते पाहूयात. नुकत्याच कोणत्या राज्य सरकारने पुढील सहा महिन्यांसाठी संपावर बंदी घालणारा एस्मा कायदा लागू केला आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलेला होता. तर बघा या प्रश्नाचं तुमचं योग्य उत्तर होतं तीन, उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशने काय केलेलं आहे, पुढील सहा महिन्यांसाठी संपावरती बंदी घालणारा एस्मा कायदा लागू लागू केलेला आहे. आणि जरी या कायद्यादरम्यान कोणी आंदोलन केलं तर त्यांना विदाऊट वॉरंट अटक करू शकतात विद्यार्थी मित्रांनो. तर आजचं आपलं लेक्चर इथेच संपत आहे विद्यार्थी मित्रांनो. आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. आपले व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा जेणेकरून चॅनलच्या कोणत्याही नोटिफिकेशन्स तुम्ही मिस करणार नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.